पार्टीचा राहुल गांधी, राहुल गांधी, अटक करा, अटक करा, राहुल गांधीला अटक करा, अटक करा, अटक करा, राहुल गांधीला अटक करा.
अटक करा, अटक करा, राहुल गांधीला अटक करा,
अटक करा, अटक करा, राहुल गांधी, राहुल गांधी.
राहुल गांधीला अटक करा. राहुल गांधीला अटक करा.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
प्रकरणी राहुल गांधी व सोनिया गांधी यांना ईडीचं नोटीस आलेलं आहे. खरं म्हणजे नुसत्या नोटीसवर न भागवता राहुल गांधी व सोनिया गांधी यांना तात्काळ केंद्र सरकारनं आणि ईडीनं अटक करावी अशी सगळ्यात पहिली प्रथमतः आमची मागणी आहे. खरं म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीनं या यंग इंडियन या एन जी ओच्या मार्फत नॅशनल हेराल्डचा घोटाळा हा राहुल गांधी, सोनिया गांधी आणि काँग्रेस सरकारनं, त्या तत्कालीन सरकारनं केलेला आहे. आणि त्या ह्याच्यात सरकारचं दोन हजार कोटी, आत्ताच्या याच्यानुसार पाच हजार कोटीचं सरकारची आणि देशाची फसवणूक या गांधी घराण्यानं, गांधी कुटुंबियानं केलेली आहे. तर अशा या कुटुंबियांना, अशा या
राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना नोटीस पाठवली. वास्तविक पाहता ईडी ही स्वायत्त संस्था असली तरी काँग्रेसनं जनमत विचलित करण्यासाठी केंद्र सरकार आणि नरेंद्र मोदी सरकार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे हे कारस्थान चालू आहे अशी बतावणी करून आंदोलन करायला सुरुवात केली आहे. त्याचा आम्ही निषेध करतो. आपण जर पाहिलं असेल तर साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, त्या वाड्रांनी, रॉबर्ट वाड्रांनी सात कोटीची जमीन तीन तीन कोटीला घेतली आणि चार महिन्यामध्ये अठ्ठावन्न कोटीला विकली. असे छोटे छोटे घोटाळे काँग्रेसने केले आहेतच, पण नॅशनल हेराल्ड हा कागदोपत्री दोन हजार कोटीचा आणि मार्केट व्हॅल्यू बघितली तर पाच हजार कोटीचा घोटाळा मोठा केला आहे. त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी करतो.